Messrs Purushottam Narayan Gadgil jewellers, वैभवशाली परंपरा सुवर्णमयी शुद्धतेची.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Teecha Jaagar news.
Prithviraj Patil यांच्या पायाखालील वाळू घसरू लागल्यामुळे कुणावर तरी टीका करायची म्हणून काँग्रेस अंतर्गत वादाचे खापर भाजपवर फोडण्याचा त्यांचा खटाटोप सुरू आहे. जयश्री वहिनींच्यावर टीका, आरोप करण्याचे धाडस नाही म्हणून ते भाजपला जबाबदार धरत आहेत, असा टोला भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांनी लावला आहे. काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी काल विधानसभेच्या जागेवरून काँग्रेसमध्ये सुरू असलेल्या वादाच्या मागे भाजप असल्याचा आरोप केला होता. त्याला आज भाजप शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांनी प्रत्युत्तर दिलं. श्री ढंग यांनी प्रसिद्ध केलेल्या पत्रका पत्रकात म्हटले आहे की काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पाटील यांना त्यांच्या पक्षातूनच जयश्री वहिनींचे आव्हान मिळाले आहे. त्यामुळे त्यांची उमेदवारी धोक्यात आली आहे. मात्र त्यांच्यावर बोलण्याची हिंमत नसल्यामुळे पृथ्वीराज पाटील हे भाजपवर खापर फोडत आहेत. गेल्या दोन निवडणुकीत आमदार सुधीर गाडगीळ यांनी विजय मिळवलेला आहे. याचा अर्थ सांगलीकर जनता सुधीर दादांच्या पाठीशी आहे. गेल्या दहा वर्षात आमदार सुधीर गाडगीळ यांनी कोट्यवधींची विकास कामे केली आहेत, हे सांगलीकर जनतेला चांगलेच माहीत आहे. त्यामुळे त्याचा गाजावाजा करण्याची गरज भाजपला नाही. सुधीर दादांनी केवळ आमदार निधीतूनच नाही तर विविध विभागांचा निधी आणून सांगलीत विकास कामे केली आहेत. तसेच दादांच्या या कामाच्या आणि कर्तृत्वाच्या जोरावरतीच जनतेने त्यांना कार्यसम्राट ही पदवीही दिली. त्यामुळे दादांच्या कार्यपद्धतीवर अथवा कामावर शंका घेणे म्हणजे एक चूकच आहे. पृथ्वीराज पाटील यांचे स्वतःचेच पक्षातील अस्तित्व धोक्यात आल्याने ते आता स्वतःला वाचवण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे त्यांनी आधी स्वतःचे पक्षाचे अस्तित्व वाचवावे, मगच भाजपवर टीका करावी, असा टोलाही प्रकाश ढंग यांनी लावला.
करा Teecha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.